नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी करणार आहे मक्याच्या दाण्यापासून रेसिपी. छान एक मकाचं कणीस होतं आणि ते सोलून घेतलं, वाटीभर मक्याचे दाणे झाले. मक्याच्या दाण्यामध्ये फायबर असतं, त्याच्यामुळे आपल्याला पचायला छान मदत होते आणि पोटाच्या तक्रारीसुद्धा कमी होतात. आता आपण एक वाटीभर असं मक्याचे दाणे घेतलेले आहेत आणि त्याच्यासाठी आपल्याला काय लागतंय पहा. छान साई शाही रेसिपी बनवायची आहे. मस्त पदार्थ होतो, तोंडाला चव देणारा. दोन टोमॅटो घ्यायचे आहेत, दोन शिमला मिरच्या आणि चार छोटे कांदे घेतलेले आहेत आणि एक लसणाचा कांडासुद्धा घेतणार घेणार आहे आणि आलंसुद्धा घेणार आहे. आलं आणि लसूण हे मी पेस्ट करून घेणार आहे आणि मग आपल्याला रेसिपी करायची. आता एक तवा घेतलेला आहे, तव्यामध्ये आपल्याला भाजून करायचं आहे. दाणे मक्याचे भाजल्यानंतर छान खमंग होतात आणि त्या रेसिपीला भाजलेल्या दाण्यांनी अगदी अप्रतिम चव येते. असे छान भाजून घ्यायचे आहेत तव्यावरती आपल्याला आणि थोडंसं तेलसुद्धा घालून घ्यायचं आहे. तेल घातल्याने झटपट भाजतात आणि त्याच्यात कलरही सुंदर येतो त्याचा. आता एक चमचाभरच आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे, जास्त घालायचं नाही, तेवढं आपल्याला पुरेसं आहे त्या मक्याच्या दाण्यासाठी. आणि इतका कलर छान येतो त्याचा तेल घातल्यानंतर, चकाकी जशी येते तशी चकाकी दाण्यांना येते. आपल्याला शाही पदार्थ करायचा आहे त्याच्यामुळे छान ते दिसतात मक्याचे दाणे. आता छान भाजून झालेले आहेत. आता पुढच्या कृतीला सुरुवात करू. काढून घेऊ एका भांड्यामध्ये आता तव्यामधले. आणि आता टॅमॅटो, कांदा, शिमला मिरची हे आपण कापून घेतलेलं आहे बारीक आणि अद्रक लसूण हे सुद्धा पेस्ट केली आहे. आणि आता त्याच्यात घालायचे आहे थोडेसे मुठभर असे मक्याचे दाणे आणि ते सुद्धा आपल्याला क्रश करून घ्यायचे आहे, बारीक वाटायचं नाही. आता कढई तापायला ठेवलेली आहे, दोन चमचे तेल घालून घेतलेलं आहे आणि जिरं आणि मोहरी ह्याचा तडका द्यायचा आहे. जास्त तेलाचीही गरज लागत नाही, पण दुसरा एक पदार्थ घालायचा आहे, काय आहे तो पाहू आपण पुढच्या पुढे. हिंग घालून घेतलाय, कढीपत्ता घालून घेतलाय आणि कांदासुद्धा घालून घेतला आहे.
छान परतून घ्यायचा आहे खमंग असा. कांदा भाजायला थोडा वेळ लागतो म्हणून त्याच्यात मी थोडंसं मीठ घालणार आहे. मिठाने कांदा छान पटकन असा भाजला जातो आणि त्याच्यात चवही चांगली येते. थोडंसंच घालायचं आहे मीठ, फक्त कांदा भाजण्यापुरतं. पटकन भाजून होईल आणि पुढचा पदार्थ आपण घालून घेऊ. छान घोळून घेतला आहे, कांदा झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये घालायचं आहे शिमला मिरची. शिमला मिरची ही छान परतून घ्यायची आहे त्याच्यामध्ये. आणि शिमला मिरची कोवळी आहे, अशी जाड सालेची नाही, पातळ सालेची आहे म्हणून पटकन परतली जाणार. आणि टॅमॅटोही घालून घ्यायचा आहे. टॅमॅटोनी छान त्या पदार्थाला चव येते असा घोळून घेतल्यानंतर. पण आपल्याला हे सगळं शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये त्याचा स्वाद छान उतरतो. आता परतून तर घेतलेला आहे, पण थोडंसं झाकण ठेवल्यानंतर छान शिजेल आणि मऊ होईल कांदा आणि टॅमॅटो रसरशीत असा. आता आपण त्याच्यात घालायचं आहे पहा मका, अद्रक, लसूण ह्याचं आपण क्रश करून घेतलेलं ते सगळं आता त्याच्यात घालून घ्यायचं आहे आणि ते सुद्धा आपल्याला परतून घ्यायचं आहे. लसूण आणि अद्रकचा कच्चं पण आहे ते सुद्धा जाईल त्याच्यामध्ये परतल्यानंतर, म्हणून आपल्याला परतून घ्यायचं आहे. सगळं घालून घ्यायचं आहे वाटलेलं आणि छान परतून घ्यायचं आहे. आता झालेलं आहे आपलं परतून, पहा पटकन होतं, काही वेळ लागत नाही, कारण मक्याचे दाणे भाजायला अजिबात वेळ लागत नाही. आता आपल्याला घालायचे त्याच्यात मसाले. मसाले कोणते कोणते घालायचे पाहू आता. काश्मीरी लाल तिखट घातलेला आहे, घरगुती लाल मसाला आहे, गरम मसाला आणि हळद, असं सगळं घालून घेतलेलं आहे आणि छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. इतकी भन्नाट रेसिपी होते, तुम्ही ही कशाही बरोबर खाऊ शकता, चपातीबरोबर खा किंवा पावाबरोबर सुद्धा ही रेसिपी अगदी भन्नाट लागते. हॉटेलमध्ये जशी म्हणतात शाही कॉर्न मसाला, तसाच आपल्याला शाही कॉर्न मसाला करून घ्यायचा आहे.
चवीनुसार मीठ घातलेलं आहे, ते सुद्धा आता परतून घ्यायचं आहे. आपल्या मसाले असतील तिखट तसं आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. मी थोडं मीठ कांदा परतायला सुद्धा घातलं होतं. आता झालेलं आहे आपलं छान मसाला परतून वगैरे सगळं. आता आपण त्याच्यामध्ये घालून घेऊ भाजलेले मका चे दाणे. छान चकाकी आलेली आहे भाजल्यामुळे आणि ते सुंदर असे दिसतील त्याच्यामध्ये. मैत्रिणी, आपल्याला भाजीला काही नसलं आणि मक्याचं कणीस जरी असलं घरी तर ही रेसिपी नक्की तुम्ही ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. अजूनही आपल्याला एक जिन्नस घालायचा आहे छान मका परतून झाल्यानंतर. अगदी तोंडाला चव रेंगाळणारी असा शाही मसाला तयार होणार आहे त्या रेसिपीनी, जिन्नसनी. आता थोडंसं आपण झाकण ठेवून घेऊ, म्हणजे मसाले छान मक्यामध्ये घोळले जातील आणि चवीला अप्रतिम लागतील. पहा झालेला आहे आपलं आता. पण आता त्याच्यामध्ये मी एक चमचाभर असं घालणार आहे क्रीम. तुम्ही क्रीम घाला किंवा मलाई घाला किंवा घरामध्ये तुमची साई असेल दुधावरची, आपण फ्रीजमध्ये ठेवतो, ती सुद्धा घालू शकता. असं क्रीम आणि हे घातल्यानंतर साई इतकी भन्नाट ही रेसिपी होते. शाही स्वीट कॉर्न असं म्हणू शकतो. ही रेसिपीला नाव तुम्ही काय देऊ शकता तेही मला सांगा. आम्ही कमेंटमध्ये तुम्हाला मला कळवा का तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणींनो. आणि बाजूला बेल बटन आहे ते सुद्धा दाबा. आता कोथिंबीर घालून घेतलेली आहे आपली स्वीट कॉर्न किंवा मकाचे दाणेची भाजी झालेली आहे. हॉटेलपेक्षाही भारी पदार्थ आपल्या घरच्या घरी बनू शकतो. पहा मैत्रिणी, किती सुंदर दिसते, कलरही भारी आलेला आहे. करून पहा आणि तुमच्या मैत्रिणीसोबतही शेअर करा आणि त्यांनाही सांगा आवडली तर कमेंट करायला. आणि तुम्ही पण नक्की करून पहा, नक्कीच आवडेल तुम्हाला ही रेसिपी. बाय मैत्रिणींनो, आता भेटूया अशाच वेगळ्या रेसिपीसोबत. पण ही नक्की करून पहा आणि मला कळवा तुम्हाला मक्याची रेसिपी कशी वाटली.